या आठवड्यामध्ये वाळू धोरण हे मंत्रिमंडळासमोर जाईल आणि ज्या ठिकाणी लिलाव झाले नाही आणि ज्या ठिकाणी आम्हाला ई सीची परवानगी मिळाली आहे एनव्हेरमेंट क्लिअरन्स मिळाला आहे त्या ठिकाणी वाळूघाट लिलाव होतील घरकुलांना पाच ब्रास रेती देण्याचाही मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी घेतलेला आहे तर त्याच्याही तरतूद आम्ही करणार आहोत एकंदरीत जेवढी मागणी आहे तेवढी पुरवठा होईल असं वाळू धोरण आपण तयार करतो आहे सोबतच एम सँड धोरण येत आहे जे क्रश जे दगडखानीवरनं तयार केलेली वाळू जी वाळूचे क्रेशर्स मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही यांना प्रमोट करतो आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाळू तयार करणारे क्रेशर स्टोन क्रेशर ज्यातनं वाळू तयार होईल मोठ्या प्रमाणावर त्यामधून मग ही जी रिव्हर्स हँड आहे याची मागणी कमी होईल आणि त्यामुळं मोठ्या दोन वर्षामध्ये वाळूचं जे मागणी आणि सप्लाय याच्यामधला डिमांड आणि सप्लायमधला जो काही फरक आहे तो दूर होईल मोठ्या प्रमाणावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता स्टोन क्रशर लागणार आहे त्यातून वाळू तयार होणार आहे आज कुठल्या विषयावर तुम्ही बैठक घेता उन्हाळ्यात तापायला लागलेला नागपूर शहरातला पाणी पुरवठा नागपूर जिल्ह्यातला याबाबत बैठक नागपूर जिल्हा नागपूर शहरामध्ये आम्ही या ठिकाणी वॉटर स्केअर सिटीची बैठक घेतो आहे कालही मी एक बैठक घेतली परवा एक बैठक घेतली आणि या बैठकीतनं नागपूर शहराला पुरेसा पा पाणी मिळेल आणि जिल्ह्यामध्ये कुठे टँकर लावण्याची परिस्थिती येणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे एक सहतीस कोटीचा आराखडा मी तयार केलेला आहे आणि नागपूर शहरामध्ये बावीस तारखेला मी पुन्हा एकदा शहराची बैठक घेणार आहे आणि यातनं नागपूर जिल्हा अमरावती जिल्ह्याची पाणीटंचाई दूर करण्याचा आणि अमरावती जिल्ह्याचाही पाणीटंचाई आराखडा मी मंजूर केला आहे त्यामुळे दोन्ही जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्हा आणि नागपूर जिल्ह्याचा जे टंचाई येणार नाही स्केअर सिटी होणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे संजय राऊत म्हणाले की एकनाथ शिंदे काँग्रेसच्या होते अहमद पटेल यांच्याशी त्यांची भेटही झाली होती अहमद पटेल आज ते सांगायला नाही पण असं म्हणणं आहे की भेट सुद्धा झाली होती वेळेला या राज्यामध्ये विकासाचे खूप प्रश्न शिल्लक आहेत संजय राऊतांच्या बोलण्यावर महाराष्ट्राचं काही लक्ष नाही माझे काही लक्ष नाही कारण आता जनतेला विकास पाहिजे आहे आणि त्यामुळे आमच्यासमोर प्रायोरिटी आता पॉलिटिकल प्रश्नाची नाही आहे राजकीय सरबत्तीची नाही आहे आमच्या समोर प्रायोरिटी आहे की महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला देवेंद्र फडणवीस सरकार आमचं सरकार कसं न्याय देईल आणि जे आम्ही संकल्प दिला जनतेला तो पूर्ण कसा करू याकडे आमचं लक्ष आहे संजय राऊताकडे वगैरे आमचं लक्ष नाही आहे माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल जे कोर्टाने निरीक्षण नोंदवले खूप टीका होत आहे माणिकराव कोकाटे यांना ठरवलं तर तिथे घ्यावी लागली असती खर्च झाला असता असं कोर्टाचं निरीक्षण आहे नाही आता कोर्टाने काय त्या ठिकाणी जे काही टिप्पणी केली असेल त्यावर ते मला सविस्तर वाचूनच बोलावं लागेल त्याच्या पंचकृषीमध्ये पाण्याची मोठी समस्या होती आणि काही वर्ष काही दिवसांआधी राज्य सरकारनं त्या नुँ, शेतकऱ्याला पुरस्कार देखील दिला होता नाही असा की आता तिथली काय परिस्थिती निर्माण झाली प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी परिस्थिती निर्माण होते कधी पाऊस असतो कधी नसतो कधी टंचाई असतं कधी पूर्ण पाणी असतं प्रत्येक वर्षी परिस्थिती बदलत असते त्या त्या भागामध्ये या त्या काय परिस्थिती झाली याचा ने नेमका मी आ, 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 गेल की त्या ठिकाणी अहवाल घेईल किंवा आढावा घेईल त्या बाबतीत सरकारकडे विचार झाला पाहिजे आणि तू नक्की करू नहीं ऐसी जो एक्टिविटी हुई है तो उसके लिए गंभीर गंभीर स्वरूप से हमारी केंद्र सरकार वहाँ की राज्य सरकार भी कड़े कदम उठाएगी और ऐसी ग्रेनेड्स ग्रेनेड से जो बॉम्ब हल्ला होता है या ग्रेनेड हल्ला होता है इसके लिए पूरे देश में एक चिंता का वातावरण बनता है तो मुझे लगता है सरकार पूरी तरह से जिन्होंने किया उनको ढूंढेगी और कार्रवाई करेगी किस्ते